<laughs> झोडपतोय गडी. आणि हे बघा नजारा बघा, हाय हाय ओपी एक नंबर. हा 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 सरस. दिवेआगर रोड बघा भावानो, एक नंबर. आणि वरून पाऊस पडतोय, अजून काय पाहिजे? <laughs> आमचं आमचं फुल बघ.
शाबास शाबास, नाही मारली जीव.
हे बघा, अरे बाप रे, हे येल्लो येल्लो जे दिसतंय ना, हे सर्व त्यांनीच आंबे खाल्लेले आहेत. हो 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 हो. हा पोराला स्पेशल आणले बघा, काय करतोय बाबू तोड. तर मित्रांनो आता मी चाललोय आपला दिवेआगरला जायचं आहे. दिवेआगरवरून mhasla ला जायचं आहे भाऊच्या सासरवाडीत. तर विचार करत होतो जाऊन पहिला आरावी बीच वगैरे बघू आणि नंतर पुढे जाऊ. तर तुम्हाला दाखवतो. आता मी आहे बोसल्यावरती आहे, तल्यावरती पेट्रोल पंप. भावांनो मला जायचं दिवेआगरला दोन रस्ते आहेत. एक आहे इकडून आरावी बीच करून जातो आणि दुसरा आहे तो डायरेक्ट आपल्या इकडून जातो. दुसरा आहे तो आराटीच्या इथून जातो, जो राईटला गेलाय. तर आपण इकडून चाललोय. हे बघा, हा श्रीवर्धनच्या आतून बाहेर पडतो डायरेक्ट. इकडून थोडा पंधरा मिनिटावरती आहे, तुम्हाला दाखवतो पुढं. हो ना, फायनली आरावी बीच एक नंबर बघा भावानो. लोक आरे वारे आरे वारे बीच करत असतात. हे बघा हा वाला बीच बघा. ओ मित्रांनो, फायनली आरावी बीच, आरावी बीच याला बोलतात आणि पोचलोय मी. एक नंबर आहे भावानो. आता शांत आहे, इकडे जास्त कोण येत नाही, पण ते शांतच भारी वाटतं. श्रीवर्धनमध्ये असे टोटल तीन बीच आहेत. एक हरिहरेश्वर आहे, एक Shrivardhan beach आहे, एक आरावी बीच आहे आणि I sorry अजून एक आहे देव दिवेआगर बीच. तर आपण दिवेआगरला जाणार आहे, ते पण दाखवेन तुम्हाला. आणि हे बघा नजारा बघा, हाय हाय ओपी एक नंबर मस्त. भावनो लास्ट टाइम मी आलो होतो तेव्हा पण video टाकलेले, पण ते यूट्यूबने माझा अकाउंट बॅन केलं आहे. बाकी एक नंबर आहे बीच, जरूर व्हिजिट द्या. आणि भावनो कचरा करू नका. हे बघा दारूच्या बाटल्या पडल्यात, मे बी गाववाले असू शकतात, पण काय सुंदर बीच आहे यार, एक नंबर. तुम्हाला दाखवतो एक त्याचा शॉट एकदम परफेक्टवाला.
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her? Oh, baby, I must have been out of my mind. Now I am a Lose her? Why'd I have to lose?
भावांनो आम्ही फोटो वगैरे काढलेत आणि आता चाललो आम्ही दिवेआगर. दिव्याघरवरून मग mhasla. तर दाखवतो तुम्हाला थोडी झलक. आता एक नंबर भावांनो, पावसामध्ये काय वाटत असेल बघा. आता मी तिकडून आलो, श्रीवर्धनमधून आलो. हा बघा व्ह्यू बघा, ओ हो हो, क्याही गजब व्ह्यू आहे. हे आमच्या गाड्या आहेत, एक नंबर वाटतंय. म्हणून video नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक शेअर Subscribe तर ठोकत जा. हा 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 हा, काहीतरीच भारी आहे. पूर्ण रोडला लागून तिथपर्यंत आहे हा समुद्र. मध्ये मध्ये छोटे छोटे बेट पण आहेत, तर ते बघायला लागतील कसले आहेत. भावना तू एकदम परफेक्ट जागावर आलो फोटोशूटसाठी. बघा एक नंबर आहे, फेवरेट आहे. मी लास्ट टाइम इथे येऊ नाही शकलो होतो, पण आता आलो, तुम्हाला दाखवतो बघा. ओ हो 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 हो, क्याही व्ह्यू आहे भाई, सरस. हा हा हा, या साईडला. हा हा हा.
A few moments later.
तो फायनल आपण पोचलो सुवर्ण गणपती मंदिर दिवेआगर. हे बघा झलक, मी तुम्हाला बघतो की एवढं दाखवायला भेटेल थोडं दाखवतो. भरपूर ऊन आहे असणार. शंभरला पाच. मंदिरामध्ये फोटो बिटो अलाव नाही, तर तुम्हाला मी बाहेरून दाखवतो. मंदिर एक नंबर आहे हो का. हा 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 हा, सरस. दिव्याघरचं मंदिर सरस आहे. आता मी चाललोय मसल्याला, तर तुम्हाला मसल्याला भेटतो डायरेक्ट. भावांनो आता चाललोय मसल्याला, सामान विमान घेतलं प्रसाद वगैरे घरच्यासाठी. आपली गाडी आहे तिकडे आणि मी आहे इकडे. थकलोय, झाले साडेबारा होत आलेत, सव्वा बारा झालेत. आता बघूया किती टाईम लागतो, चला भेटू. भावांनो आता आम्ही निघालोय दिव्याघरमधून, आता चाललोय mhasla. mhasla इकडून सतरा किलोमीटर आहे, तर तो बघूया कसा काय, आणि तिथून जायचं आहे भाऊच्या सासरवाडीत. तर चलो देखते है.
Three hours later.
भावांनो आम्ही दोरजेवरून आलोय, दोरजे क्रॉस करून आता वर चाललोय प्राचीच्या गावाकडे. काय व्ह्यू, थंड थंड हवा डोंगरावरती आहे आणि इकडे पाऊस पडलाय मजबूत. एक नंबर व्ह्यू आहे बघा, क्याही व्ह्यू आहे यार. आणि थंड एवढं वाटतंय ना पाऊस पडलाय तर.
पूर्ण ऑफ रोडिंगवाली फिलिंग येते प्राचीच्या गावाला. हा बघा पूर्ण ऑफ रोडिंग आहे, पूर्ण ऑफ रोडिंग आहे. हे लोक थोडं फोटो सेक्शन करतात, मग आपण चालू पुढे दाखवतो तुम्हाला ऑफ रोडिंग. रोड बघा भावांनो, एक नंबर. आणि वरून पाऊस पडतोय, अजून काय पाहिजे? एक नंबर रोड आहे म्हणजे ऑफ रोडिंगसाठी. आणि एकदम गार वाटतं कारण की इकडे पाऊस पडतोय, टिंबाळतोय वरून छोटं.
Uh.
तर आपण आलो प्राचीच्या गावात आणि ती घेऊन चालले आम्हाला त्यांच्या वाडीत, आंब्यांच्या बागेत. तर आपण बघूया.
अरे आंबे संपलेत आता, बागेत जाऊन हरायलाय.
पण यांच्याकडे पाऊस पडत होता ना, चांगलं वाटतं, वेदर भारी आहे. हम्म, मस्त वेदर आहे. परत इकडून जाऊन हल्दीला जायचं आहे मिलूच्या इकडे, तिकडे तर अजून मजा येईल, तिकडे तर आपली सोय पाणी आहे.
लास्टचे दोन दिवस हे काही
बाग बोलतात ना शिगवणाचा बाग, तो बघा शिगवणाचा बाग
तो इथून लागला हा बघ, त्या घरापासून
पूर्ण खालपर्यंत आहे.
अच्छा ही आहे काय, ही त्यांची, ही तुमची होली आहे वाटतं.
पूर्ण केळी पाहिजे.
हा ही होली आहे,
अच्छा होली आहे.
ए केळी पाहिजे, केळी ती
हा इकडे कुठलं मंदिर आहे?
साईबाबाचं मंदिर आहे.
साईबाबा आले आहेत.
हो
आणि हा साईबाबाचं मंदिर आहे, त्याला कलर करायची थोडीशी गरज आहे, ते करतीलच. अरे खरी मजा तर ही आहे
खेडेगावची ही खरी खरी मजा कोकण.
चालायला. मी तर मग आपल्या इकडं तर मी कुठे गेलोच नाही, नुसता गाडीवरच फिरत होतो.
साई मंदिर आहे.
साईबाबाचं मंदिर आहे.
हा फणस यांचाच आहे,
हा फणस आहे काय?
हा यांचाच फणस.
केळी कोणी तोडल्या? एक पण केळ नाही ठेवली.
ढोरांनी तोडलं. चल चल.
कडक फणसाचं झाड आहे.
ओ भाऊ ह्याला घ्या. काय आता लागलं मला. काय बोला.
प्राचीच्या गावाला आलो आपण. आपण घरात पण गेलो, घरात जाऊन आलो, घराच्या नंतर दाखवतो तुम्हाला. बाकी आपण पुढे चाललो आता, वरती तुम्हाला भेटतो.
दोन डझन किती
एक नंबर. ह्या कुपण्या तर आमच्या तिकडे पण आहेत, पण मी अजून गेलोय ना, नुसता गाडीवर फिरत होतो.
काय ग, मी काय बोलतो, तुमच्या अर्धा डझनचा बॉक्स तुम्ही न्याल?
लग रहा है ना गाव में?
पण आमची जागा इकडची
आपल्या तिकडे आपण गेलो ना वरती, नाही पाहिजे तुम्हाला टाकाय. खाली बघा, बघून चला, पटकन येईल बाहेर काटा.
ही सगळी वरची आमची.
उद्या संध्याकाळी काय काम नाही ना, उद्या संध्याकाळी जाऊ आपण.
कुठे? हे बघा, हे प्राचीचे इकडचे पण आणि इकडचे पण.
काजूच्या बिया ह्या काढायच्या आता आज.
आणि खाली वांदर आहेत, तो वांदर आहेत ते.
बाप रे, सगळे झोडपले वाटते बाबा.
कडक ना,
खाऊन गेले.
त्या लिचीवरच मरतायत वाटतं.
हे वांदर आहेत, वांदर.
नाही परत तेवढंच
तिला फोन कर, फोन कर.
चहा कचरा.
परत लाव थोडीशी घेऊन हो असे बोलते बाबू.
हे पक हे बघा माकडाने खाल्लेले आंबे बघा, हे बघा
अरे बाबा, इथं रामायण लय बाबा, जरा तुमचा फोन.
हे माकडाने खाल्लेले. अरे बेकार, एवढे खाल्ले ना आंबे माकडाने.
बापरे, हा काय
हे बघ हे बघ हे बघ खाली बघ,
म्हणजे ठेवले की नाही आपल्याला?
फुल जलसा करून गेलेत भिकारी लोक.
फुल पार्टी लागते आधी.
हे बघा, अरे बाप रे, हे येल्लो येल्लो जे दिसतंय ना हे सर्व त्यांनीच आंबे खाल्लेले आहेत.
बोला रे का हा इधर बर्थडे बना.
ओ हो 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 हो,
किती खाल्ले?
किती खाल्ले त्यांनी आंबे. इकडे वरती पण आहे, जेवढा पण येल्लो भाग आहे हा सर्व आंबे पिकलेले आंबे त्यांनी खाल्ले. काय नाही ठेवले नाही.
हे बघा किती आहेत अजून.
हा काय जे वतांबीचे राहिलेत.
पिल्लू थांब, पिल्लू थांब.
इकडे होते माकडा, कुठे खाली गेलेत. मजबूत माकडाने पार्टी बिर्टी केलेली आहे इकडे, जलसा करून गेलेत.
किती खाल्ले?
हम्म, थोडेफार आहेत ते, आम्ही पण बघतो काय जलसा करायला भेटतो काय. हे बघा थोडेफार आहेत. हा तोडा तोडा तोडा, घ्या घ्या घ्या.
असं असं
सर
अरे त्याकडे दे.
घे घे.
बाबा ह्याच्यावर
सर
आता आता डोक्यावर पडेल की
<laughs>
त्या साईड हे ठेव.
चोर दिया.
वांदरांनी खाल्लं ना सगळे.
ये किधर भाग रहा है?
किती खाऊ टाकले?
बाबू मजा आली, मजा आली बघितलं.
हे चला पोरांनो.
म्हणून पोरांना गावाला आणा, मी स्पेशली याच्यासाठीच आलो इकडे. हो हो हो, तर गणपतीत पण येणार आहे बाबू.
हे बाबूचा रानाचा फोटो काढायचा होता.
खास मुंबईवरून माणसं मागवले आम्ही काढायला आंबे. हो का, हो का,
झूम नाही होत का हे?
लय जोरदार प्रॅक्टिस चालले. नाही नाही हो निघेल काय, लय प्रयत्न चालू आहेत जोरदार. जाऊ दे जाऊ दे, या दमले अशा प्रकारे. आणि आम्ही चालले वरती आता, वरचा एक कंपाऊंड आहे तो बघायला. हम्म. पाऊस पडला म्हणून पोराला स्पेशल आणले बघा. काय करतोय
बाबू तोड,
शाबाश बाबू, मार त्याला नको तोडू.
बाबू तोड. ठीक है.
हा वेदर बनला एक नंबर. पाऊस आला पाहिजे. आम्ही असताना, मी अजून भिजलोय नाही.
पटकन गिला गिलायला पाहिजे. मीठ आणि हळद टाक फक्त.
<laughs> ए बब्बो, ए बो विहो, हाय करा. ओ ये बॉय. <laughs> मस्त वातावरण झालं इकडे, मजा पण येते. चला मुंबईला जा, इकडे कोणी मला वीस हजार पगार दिला ना मी इकडेच राहीन, मुंबईला जाणारच नाही.
दगड बघ केवढी उचलतोय.
ए दगड काय करायची आहे तुला? हू, हा चढवायचा नाही. एक नंबर. आम्ही धोरजेवरून वरती आलोय. गावाचं नाव विसरलो मी. बाबा गावाचं नाव काय?
कुठला gayrone
गायरोनेला आहे,
देवगडच्या बाजूला.
देवगडच्या बाजूला आणि ढोरजेच्या वरती, समजलं?
दमगई दमगई
होय चढवा नाही बाबा, पहिला आरामात चढ. एक नंबर आहे बघा, सरस व्ह्यू आहे. हो बाबा वर गेले तर मी तुम्हाला भेटतो, कारण की चढवा नाही मला.
किंग करून मुंबईला नेले होतं नशीब.
इकडे माझा पैसा वसूल झाला बघा. माझा पोरगा फुल एन्जॉय करतोय. बाबू मजा येते? ए पिलो मजा येते? हा बघा फुल एन्जॉय करतोय, फुल पैसा वसूल आहे महिन्यात.
मजाच करतो.
मग गावाला यायचा.
झाली ए झाली.
बेबडी मजा येते ना? डोंगरावर आणलं त्याला मी एकदम. हा वेदर.
हा सोने जा आंबे घेऊन या तिची मायला. न्या
आज भरपूर फिरलोय चायला.
नेणार कसे आंबे?
परत आडीला जायचं इकडून जाऊन. आता इथून साडेतीन चारला निघेन, आडीला जाईन.
बरे ए आडीला मला जावाच लागेल.
मग
त्यांना आडीला नको ते फुल.
आज पूर्ण फिरायचंच आहे,
अरे का माझ्या आईशी तोंड दाखवायला जावं लागेल. मग लग्नाला तरी पाठवाल काय? अरे घरचा लग्न आहे, नाही गेलो त्यांच्याकडे.
पूर्ण फिरून बिरून परवा मुंबई जायचं आहे.
अरे कुठे नाही गेलो तर त्यांच्याकडे.
आणि हा बघा आमचा पोरगा,
फोटो काढ,
माझा पोरगा फुल एन्जॉय करतोय.
फोटो काढ.
हा पैसा वसूल आहे ना. आणि माझ्या बायकोला कामं नाही, ते काय घेऊन आलं बघा. ओ हो हो, रानटी फुलं.
कसली फुलं?
काय माहिती बाबा याला काय बोलतात तो?
कुड्याची फुलं.
कोड्याची फुलं.
कुडा, याची भाजी होते चांगली.
भाजी होते याची, याची भाजी बनते.
हम्म हम्म
ठीक आहे, ठीक. काढ फोटो.
त्याला चीक असतो, कुड्याला लय चीक असतो.
हा बघा फुल बिझी आहे बेबो.
तो काय कर.
बाबू.
आमचं आमचं फुल
शाबास शाबास, नाही मारली. जिओ जिओ. हे बघ, बघ बघ, उठा मायला
उठा उठा, चला उठा उठा, शाबाश.
मला तर हलकलावूनच लावतो नुसतं.
बोचा आदळ. अरे त्यांनी खेचला ना जोरात.
हम्म मजा करतोय तो, फुलं बिलं खाली पड.
ए चला.
ए बाबू, हे बघ, हे बघ, हे बघ. फायनली आम्ही आता चाललोय प्राचीच्या घरात जेवायला. दोन वाजलेत, भूक पण लागले, पण दोन वाजलेत, एक जराही ऊन नाही. आणि हे बघा व्ह्यू खालचा.
इथून दाखवा, हे बघा इथून.
हो हो तिथून दाखवतो. ती प्राची बोलली तिथून दाखवा, आपण तिथून दाखवू. हा
ब्लॉगच तुझं बघ परत आहे ना बॅन होईल चॅनल.
कडक एक नंबर. खाडी समुद्र काय दिसतं काय माहित नाही.
mhasla तो हा हा पापडे.
तो mhasla आहे काय? हा पापडे इकडे आहे, mhasla इकडे आहे. आपण इकडे जाणार आहोत. चला
पागल.
तर चला. अरे मला नको मारू.
असं नाही करायचं.
तर आपण भेटू डायरेक्ट तिच्या घरात आता.
बोला.
चला बाय.
बाबा आहेत ना.
बाबा इकडे इकडे घाला चष्मा, घाला चष्मा, घाला चष्मा, घाला चष्मा घाला.
त्याला पाण्यावर पाण्यावर ए, हा बघा, हा खाऊ आपण मीठ लावून खाऊ शकतो.
हा इकडे बघ, इकडे बघ, डॅडाकडे बघा. ओ बॉय, हे हे हे
बाबू इकडे इकडे इकडे.
राहुल, हे हलवा हा खाऊ शकतो आपण.
वन टू थ्री.
झोडपतोय गडी.
ए मंथन, बाबूचा फोटो काढ.
मारू नको यायला.
ए बाबूचा फोटो काढ.
मस्त या गल्ल्या,
बोलतोय मला फोटो काढ.
ओय हे घे फोटो काढ बाबूचा.
गल्ल्या भारी आहे त्या.